नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील चिंचाळे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी उद्या दिनांक 18 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं चिंचाळे केसरी हे ओपनचं मैदान खरसुंडीच्या फाटीवरती संपन्न होणार आहे. या मैदानाच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक माणिक शेठ गायकवाड आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आता सध्या स्थिती कशी काय, आता इथली वातावरण कसं आहे इथलं?
आपण सांगितल्याप्रमाणे पहिली गोष्ट हवामानाचा अंदाज सांगतो. आम्ही ज्यावेळी ग्राउंडवरती होतो मैदानात, बिलकुल पाऊस नव्हता आज तिथं. आज दिवसभर ऊन होतं.
बरं, आता किती वाजले? किती वाजलेले आहेत आता?
आत्ता वाजले 5:30.
5:30च्या दरम्यान, 5:45 वाजलेले आहेत, 5:45.
5:45 झाले.
आणि आता काय स्थिती, नोंद चालू आहे का?
आम्ही नोंद आता थोडक्यात म्हणजे थांबवायचीच आहे, पण काय फोन येतात, पण आपलं इथं तयारी चालू आहे बाकीची. लाईव्हचं P3 लाईव्हची जोडाजोडी चालू आहे, प्लस चिट्ट्यांच्या गाड्या घालणं चालू आहे. तोपर्यंत एक दोन चिठ्ठी येत असेल तर घेणं आहे, बाकी काही नाही. जसं हे तयार झालं की सगळं थांबवलं जाईल.
सगळं थांबवलं जाईल असं आयोजकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
हां,
किती वेळामध्ये साधारणतः लॉट चालू होतील?
आता 10-15 मिनिटात जर लाईव्ह चालू झालं आणि विकास सर आले की लॉट चालूच.
लॉट चालू होतील. चला मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद दादा.
धन्यवाद.